नमस्कार, कसे आहात? तर वेळ न घालवता मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि सकाळी पाचला उठले. सगळं जे घर आहे ते सगळं क्लीन केलं, झाडू मारून फरशी पुसली, सगळं जे गॅलरी आहे, बाथरूम सगळं क्लीन केलं, अंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि लगेच मी मांडणी करायला घेतली आहे. आणि आज मला हळदीलासुद्धा जायचं आहे, त्यासाठी मी सकाळी लवकर पूजा मांडायला घेतली आहे, म्हणजे साडेसहा वाजले असतील आत्ता. तर आत्ता मी पटकन मांडणी करून घेते आणि नंतर मग वाचन करायचं आहे. तर मी व्लॉग काही व्यवस्थित शूट नाही केला. माझा असा विचार होता की यावेळेस गुरुवारचा व्लॉगच नको करायला, पुढच्या वेळेस करावा, पुढच्या आठवड्यात दुसऱ्या गुरुवारी. पण म्हटलं नको करूया. सकाळी लवकर त्यासाठी उठले होते कारण मला मांडणी पण करायची होती आणि व्हिडिओ करायचा होता. व्हिडिओ नसता केला ना तर जे काम असं आपण करतो ना त्याला अर्धा एक तास लागतो, पण व्हिडिओ करायला घेतला ना तर त्याच्यात बराच वेळ जातो. तर सिम्पल आणि पटकन अशी मी मांडणी करते कारण मला वाचनाला जास्त वेळ द्यायचा आहे, वाचनासाठी बराच वेळ लागतो. तर जास्त काही मी सजावट वगैरे करत नाही, एकदम सिम्पल मांडणी जी आहे ती करून घेते. तर इथे मी अखंड दिवा लावून घेतला आहे पहिले, कारण मांडणी करताना समई लावली ना तर मग रांगोळी वगैरे काढत असतो, परत आपण काही आसन वगैरे आहे ते ठेवतो वगैरे आणि समई तिथे ठेवायला नको, म्हणून मी पहिले अखंड दिवा आहे तो लावून घेतला आहे. आणि जे काही सामान लागणार आहे पूजेसाठी ते सगळं मी इथे घेऊन बसली आहे पूजा रूममध्ये, सारखं उठावं लागतं त्यासाठी. आणि हा मंदिरातलाच मी कलश घेतला आहे. चौरंगाखाली मी हळदी कुंकू वाहिलं आहे, स्वस्तिक काढलं आहे, फुल वाहिलं आहे आणि त्याच्यावर चौरंग ठेवून आसन ठेवलं आहे. ही पानं, विड्याची पानं मी धुवून घेतली होती आणि ह्याच्यातली मी पाच पानं काढून घेते. जर मी मांडणी करायला बराच वेळ घातला ना तर मग मला वाचनाला वेळ नाही मिळणार आणि वाचन महत्त्वाचं आहे, त्यासाठी मग मी खूप फास्ट करत होती. आणि संदीपला सांगितलं होतं तू थोडंफार शूट कर. त्याच्या काकाच्या मुलीचं लग्न आहे, आज हळदी आहे आणि चुलत काकाची मुलगी आहे, तर त्यासाठी मग चार पाच दिवसापासून वेळच नव्हता. मी सांगितलं होतं तुम्हाला, पण मला गुरुवारची मांडणीसुद्धा असं वाटत होतं की स्किप करावं, कारण आमचा प्लॅन होता की जायचा, रात्रीच जायचं होतं, सगळे गेले होते, पण मी म्हटलं नको, मला गुरुवारची पूजा आहे ती करायची आहे.
तिथेही करू शकतो, असं काही नाही, वाचन वगैरे करूनही आपण गुरुवारची पूजा करू शकतो. पण मला अशी पूर्ण मांडणी वगैरे करायची होती, त्यासाठी म्हटलं आपण सकाळी लवकर जाऊया. तर इथे मी देवीचा मुखवटा आहे तो जुना होता माझ्याकडे, तोच घेतला आहे मी. आणि जे वस्त्र आहे ते पिवळ्या रंगाचं घेतलं आहे. आणि मी आधीच ठरवून ठेवलं होतं की कोणतं वस्त्र घ्यायचं आहे, कोणता मुखवटा घ्यायचा आहे, त्यासाठी मला वेळ नाही लागला सकाळी मांडणी करण्यासाठी. आणि जे काही आहे ज्वेलरी ते घालते. आणि तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला काहीच मी लावलं नाही आहे, तोरण वगैरे माझ्याकडे आहे, दिवाळीच्या वेळेस मी लावले होते तर ते लावायचे होते. पण खरंच सांगते खूप म्हणजे खूप धावपळ झाली माझी. आणि हे ना काही स्टँड आहेत ते सुद्धा मी आणले होते, मला तुम्हाला दाखवायचं राहिलं. तर ह्याच्यात आपण गजरे असणार एक्स्ट्रा, गळ्यातले हार वगैरे असणार, तर ते घालतो ना तर ते त्याच्यात अडकवता येतं, म्हणजे सोपं जातं. आणि मंगळसूत्र आहे ते घालते मी, समई आहे ते मी नंतर पेटवते. आणि बुधवारी सकाळीच मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गजरे आणि वेणी घेऊन आली होती. तर एकदम सिंपल असे गजरे आणि वेणी आणले आहेत मी, मला पाहिजे तशा भेटल्या नाही आणि मांडणीसुद्धा मला हवी तशी झाली नाही, कारण निवांत पाहिजे या सगळ्या गोष्टी करायला वेळ पाहिजे. आणि इथे मला संदीपसुद्धा मदत करत होता, पटापट मला तो देत होता जे जे सामान लागेल ते. तर अशा प्रकारे मी छान देवी आईचं जी सजावट आहे ती केलेली आहे. आणि हा जो पदर आहे तो पण व्यवस्थित मी अडकवायचा प्रयत्न केला आहे, पण किती सिंपल ही पूजा केली ना तरी सुंदरच दिसतं. आणि ही एक वेणी आणली होती मी, एकदम सिंपल आहे, खूप छान छान कलरफुल अशा वेणी मिळतात बाजारामध्ये, पण मी सकाळी गेली होती त्यामुळे मला जास्त अशा ऑप्शन भेटले नाही, नाहीतर खूप छान पर्पल कलरच्या, पिंक कलरच्या, रेड कलरच्या, गुलाबाच्या फुलाच्या सुद्धा वेण्या भेटतात. तर इथे मी सांगत होते की मला ना पावलं घ्यायची होती, तर ते मी इथे ठेवणार होती, पण मला मिळालीच नाही पावलं. खाली जर अशी पावलं ठेवली ना तर छान वाटतात दिसायलासुद्धा, असं वाटतं की देवी आई बसलेली आहे, पण मला ती पावलंच नाही मिळाली. मला पावलं आहेत ना मातीची हवी होती, मी एक इन्स्टावर बघितलं होतं तर तो फोटो मी काढून ठेवला होता. तर दोन तीन ठिकाणी विचारलं, मला मिळालंच नाही, मग नंतर मी विचारलंच नाही. पण बघू पुढच्या गुरुवारी जर मिळालं तर नक्कीच मी आणेल. विड्याच्या पानावरती मी बाप्पाची स्थापना करून घेते, हळदी कुंकू वाहते आणि नंतर लक्ष्मीची स्थापना करून घेते, मूर्तीची आणि श्रीयंत्र आणि लक्ष्मीकारक ज्या कवड्या आहेत त्यांची, तर ते सगळं मी इथे मांडून घेते. आणि मी खूप सुंदर असं चौरंग बघितलेलं आहे. काकी आल्या होत्या, त्यांना मंदिर घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर खूप सुंदर मी चौरंग तिथे बघितलं होते, खूप होते ऑप्शन. जर मी परत गेले ना तर मी नक्की तुम्हाला दाखवेल व्हिडिओ करून. तर खूपच सुंदर चौरंग होते, मला घ्यायचा आहे. तर माझा विचार आहे की पुढच्या गुरुवारपर्यंत तरी मी घ्यावं, पण मला नाही वाटत ते शक्य आहे.
कारण इकडे तिकडे जायचं आहे थोडंसं, त्यासाठी. तर बघू मिळालं तर मी नक्कीच ते चौरंग आणणार आहे. खूपच सुंदर आहे, फक्त प्राईस जरा जास्त वाटते, पंधरा हजार, सोळा हजार, तेरा हजार अशी काहीतरी प्राईस होती. असो. तर इथे मी श्रीयंत्राची स्थापना करून घेते. माझ्याकडे आहे म्हणून, नसेल तरी चालतं. आपण तिथे लक्ष्मीच्या कवड्या आहेत त्यासुद्धा ठेवू शकतो. आणि आता मात्र मी समई लावून घेते. विड्याचे पान ठेवलेत खाली मी आणि त्याच्यावर समई ठेवते. आसनसुद्धा ठेवू शकतो, माझ्याकडे आसन आहे पण मला आता ते वेळ नाही आहे पूर्ण काढण्यासाठी. छोटे माझ्याकडे आसन आहे समई खाली ठेवण्यासाठी घेतले होते मी. आणि आता मी बाप्पाला, लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घेते. बाप्पाला मी अष्टगंध लावते आणि जे फळं आहे, पाच फळं, अखंड दिवा, ते सगळं आहे ना नैवेद्य, तर ते मी समोर एका छोट्या पाटवर मांडते. आणि इथे समोर जागा नाही आहे चौरंगावरती सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी, त्यासाठी मग पाटावर मांडते. नैवेद्याला मी साखर आणि दुधेचाच नैवेद्य दाखवला आणि काजू बदामचा, कारण खीर मला बनवायला खरंच वेळ नव्हता. तुम्हाला मी लास्टला टायमिंगसुद्धा दाखवते सकाळचा, तर किती मी घाईत पूजा केली आहे मलाच माहिती नाही, पण मी वाचन खरंच खूप मन लावून वाचन केलं. हे सगळं करण्यापेक्षा मला वाचनात जास्त वेळ द्यायचा होता त्यासाठी. आणि देवी आईचं असं नाही आहे की किती तुम्ही सजवलं आहे, किती सुंदर मांडणी केली, याला महत्त्व नाही आहे. तुम्ही किती शुद्ध मनाने आणि शुद्ध विचाराने वाचन करताय ते महत्त्व. आणि आता मी रांगोळी काढून घेते आहे. तर माझी बऱ्यापैकी सगळीच मांडणी झालेली आहे. तर रांगोळी काढायची होती मला कमळाची. माझ्या डोक्यात खूप प्लॅन्स होते. मी ना सगळ्या गोष्टीचा विचार आधीच करून ठेवते की मला दुसऱ्या दिवशी कोणती पूजा असेल किंवा कुठे जायचं असेल, काही करायचं असेल ना, तर आधीच माझ्या डोक्यात प्लॅन असतो की या या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कारण ऐनवेळी ना काहीतरी वेगळंच आपण करतो. तर सगळं माझ्या डोक्यात प्लॅन वगैरे होतं की कमळाची रांगोळी काढायची मला, जे की मी यूट्यूबवर बघितली होती आणि स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवलेला. पण अशा वेळेस मला छापायचीच रांगोळी काढावी लागली. आणि अशा वेळेस ना साचे जे आहे रांगोळीचे ते खूप उपयोगी पडतात. दिवाळीच्या वेळेससुद्धा मी हीच रांगोळी काढली होती, त्यामुळे मी दुसऱ्या रांगोळी जे आहेत ते ट्राय नाही केल्या, डायरेक्ट हीच रांगोळी काढून टाकली. कारण कलर कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं आहे रांगोळीमध्ये आणि पिवळं आणि लालचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. हिरवा आणि लाल कलरसुद्धा छान दिसतो दोन कलरमध्ये रांगोळी काढली तर. आणि दिवाळीच्या व्हिडिओच्या वेळेस मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की हे जे केळीचं पानाचं आसन आहे ते कुठून घेतलेलं आहे. तर इथे ना दिवाळीला स्टॉल लावले होते भरपूर, तर तिथून घेतलं आहे मी. खूपच सुंदर आहे खणाचं असल्यामुळे आणि दिसायला छान दिसतं ते आसन, नैवेद्याचं आसन आहे ते. आणि आता थोड्या दिवसापूर्वीच ना घेबरारीचं एक्झिबिशन होतं, तर तिथेसुद्धा असे आसन मिळत होते.
एक्झिबिशनमध्ये ना कुठेही तुम्हाला असे नैवेद्याचे आसन आहे ते मिळून जाईल. एक्झिबिशनमध्ये खूप आता मिळतात. सणाच्या वेळेस तर खूप म्हणजे ऑप्शन असतात. आत्ता तरी सध्या मार्गशीर्षची बहुतेक असणार एक्झिबिशन, तर तुम्ही तिथे बघा, भेटून जाईल. छान दिसतं ते. नैवेद्याच्या प्लेटखाली आपण ठेवू शकतो. डायरेक्ट असं आपण खाली ठेवतो नैवेद्य, तर पाटावर ठेवू शकतो किंवा पाट नसेल तर डायरेक्ट आसनावरतीच आपण नैवेद्य ठेवू शकतो. आणि हा जो व्हिडिओ आहे तो पण एडिट मी रात्री करते, कारण मला उद्याच पोस्ट करायचा आहे. बघू जमलं तर मी लग्नाचाही जमलं तर व्हिडिओ करेल. माझ्या डोक्यात असा काही प्लॅन नाही आहे, कारण सगळे असतात, बरोबर वाटत नाही व्हिडिओ करणं. पण बघू जमलं तर मी थोडंफार शूट करेल लग्नाचं. मार्गशीर्ष महिना आला ना तर मला माझ्या मम्मीची आठवण येते. ती खूप सिंपल अशी पूजा करायची. कलशावरती नारळ ठेवायची आणि त्या नारळालाच नथ घालायची आणि वरतून मग वेणी घालायची. बाकी असं काही वस्त्र वगैरे काहीच नाही आणि मंगळसूत्र, बस एकच मंगळसूत्र. बाकी असं वस्त्र किंवा मुखवटे हे असं कधीच नाही केलं आहे तिने. एकदम सिंपल तिची पूजा असायची आणि तिच्यासोबत मी जायची ना हळदी कुंकूला, तेव्हा तिचीच नाही तर बाकीच्यांचीसुद्धा तशाच पद्धतीने पूजा करायची ती. तर आत्ता मात्र खूप ऑप्शन आलेत, वस्त्र, मुखवटे, आसन, भरपूर गोष्टी आता आहेत, मिळतात आहे आपल्याला. पण तेव्हा मम्मी तशाच पद्धतीने करायची आणि मला तशीच पूजा आवडते, खूप छान वाटते तशी पूजा. आणि माझं लग्न झालं होतं तेव्हासुद्धा सुरुवातीला मी थोडा दिवस तशीच पूजा केली. मला तर ही मांडणी वगैरे काहीच माहिती नव्हतं. आमचे शेजारच्यांचं बघून वगैरे असं मी पूजा केली होती. आणि नंतर नंतर मग मला मुखवटे, हे वस्त्र, आसन या सगळ्या गोष्टीचं कळायला लागलं आणि मग मी घ्यायला लागले हळूहळू. पण या घरात आल्यापासून मी जास्त वस्तू घेते देवांसाठी, काही असो, कारण ठेवायलासुद्धा जागा आहे, पूजा करायलासुद्धा जागा आहे. पूजा रूममध्ये भरपूर जागा आहे, तुम्ही बघता व्हिडिओमध्ये नेहमी. पण जेव्हा मी कोणती अशी पूजा मांडणी काही करत असेल ना, तेव्हा तीसुद्धा जागा मला कमीच पडते. तो जो सोफा आहे तो मला काढायचा आहे, कारण पूर्ण पूजा रूम मला रिकामी ठेवायची आहे, तर तो काढायचा आहे. बघू आता कधी काढतो. बऱ्याच दिवसापासून मी सांगते की काढून टाकूया, काढून टाकूया, पण ते तसंच राहून जाते.
प्रत्येक गोष्टीला मी हळदी कुंकू वाहिलं आहे, फूल वाहिलं आहे आणि वाचन करून घ्यायचं आहे, आरती करून घ्यायची आहे. तर पुस्तकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, कशी मांडणी करायची आहे, कसं वाचन करायचं आहे, काय वाचन करायचं आहे, सगळं उद्यापन कसं करायचं आहे, दुसऱ्या दिवशी मांडणी जी आहे ती कशी उचलायची आहे, तर सगळी माहिती पुस्तकात दिलेली आहे. आता हे पुस्तक ना आपण वाचत राहतो नेहमी दरवर्षी, त्यामुळे ना सगळं माहिती झालं आहे. आणि शेवटी आपल्याला आरती करायची आहे नैवेद्य दाखवून. धूप दीप सगळं दाखवलं आहे मी आणि एकदम सिंपल अशी मांडणी केलेली आहे. व्हिडिओसुद्धा मी नीट नाही केला, मला हवा तसा व्हिडिओ झाला नाही आहे, पण असो पुढच्या वेळेस मी अजून छान व्हिडिओ करेल, अजून चांगल्या पद्धतीने शूट करेल आणि शेअर करेल. तर कसा वाटला मला व्हिडिओ नक्की सांगा. आणि सकाळचे वाजलेत आता नऊ, मी तुम्हाला टायमिंगसुद्धा दाखवते. सकाळचे नऊ वाजलेत आणि माझी जी आहे पूजा ती झालेली आहे, मांडणी जी आहे ती झालेली आहे आणि वाचनसुद्धा आहे ते सुद्धा झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही सोफ्यावर खूप पसारा झाला आहे. तर सगळं झालेलं आहे. देवी आई खूपच सुंदर दिसत आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.